तर आज मी बनवणार आहे बर्गर. माझ्या मुलींची खूप दिवसांची इच्छा होती की घरी बर्गर बनवायचा. तर इथे मी बर्गर बन बाहेरने विकत आणलेली आहे, पण बर्गरमध्ये जी पॅटी वापरतात ना ती मी घरी बनवणार आहे. आणि ही बर्गर पॅटी बनवायला एकदम सोपी आहे आणि ही पॅटी तुम्ही बनवल्याच्या नंतर 8 ते 10 दिवस तुम्ही ही एन्जॉय करू शकता, म्हणजे ही तुम्ही फ्रीजरसुद्धा करून ठेवू शकता. चला लगेच सुरुवात करूया. तर इथे बर्गर पॅटी बनवण्यासाठी इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत. मीडियम साईजचे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला पोटॅटो स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे आहेत. अजिबात त्याचे तुकडे ठेवायचे नाही आहेत, एकदम बारीक असं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्यात काही भाज्या, बारीक भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. इथे मी घेतलेली आहे शिमला मिरची, गाजर, कोथिंबीर आणि कॉर्न जे आहेत ते मी उकडून थोडे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत, ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. भाज्या मात्र तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घालायच्या आहेत. जर तुम्हाला कुठली भाजी आवडली नाही तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, थोडासा गरम मसाला, जिरेपूड, चाट मसाला, आमचूर पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडी काळी मिरी पावडर घालायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही ताजा ओला मटारसुद्धा घालून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी 2 ते 3 चमचे ब्रेड क्रम्ब घालून घेणार आहे बाइंडिंगसाठी, ज्यामुळे आपली जी बर्गर पॅटी आहे ती व्यवस्थित तयार होईल. तर इथे मी 2 ते 3 चमचे ब्रेड क्रम्ब घालून घेतलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे जर तुम्हाला वाटलं की सारण जरासं पातळ झालं आहे, पाणी वाटतंय, तर त्यात थोडासा ब्रेड क्रम्ब तुम्ही अजून घालून घेऊ शकता. फक्त थोडीशी चव तुम्हाला चाखून बघायची आहे, म्हणजे त्यानंतर तुम्हाला थोडंसं मीठ मसाले वगैरे ॲड करून घ्यायचे आहेत. तर व्यवस्थित मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला याची पॅटी बनवायची आहे. बर्गर जसा असतो त्या हिशोबाने तुम्हाला पॅटी बनवायची आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या अंदाजाने बनवून घ्यायची आहे, बारीक मोठी तुम्हाला जशी आवडेल तशी. तर इथे मी मध्यम आकाराची अशी पॅटी बनवून घेतलेली आहे. याच आकाराने आपल्याला बाकीच्याही पॅटी बनवून घ्यायच्या आहेत. आता फ्रीजर कशी करून ठेवायची तर तुम्हाला सांगते. बर्गर पॅटी बनवल्याच्या नंतर ही पॅटी तुम्हाला एअरटाईट डब्यामध्ये किंवा एका बॅगमध्ये ठेवायची आहे आणि प्रत्येक पॅटीमध्ये एक एक बटर पेपर घालून ठेवायचा आहे आणि ती तुम्हाला फ्रीजरमध्ये ठेवायची आहे, म्हणजे ती 8 ते 10 दिवस आरामात टिकते. आता इथे आपली पॅटी तर तयार झालेली आहे. आता आपल्याला एक स्लेरी बनवायची आहे, मध्ये एक पातळ बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी मी ते 2 ते 3 चमचे मैदा घेतलेला आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यात घातलेला आहे चवीनुसार मीठ. आता पाणी घालून आपल्याला पातळ बॅटर बनवायचं आहे. फार पातळ नाही आणि फार घट्टही नाही, हलकंसं आपल्याला पातळ बॅटर असं बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्हाला अंदाज येईलच. हे बघा, इतपत आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. ह्यामध्ये अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही. आणि आता या बॅटरमध्येच आपल्याला ही पॅटी बुडून घ्यायची आहे. आणि एका साईडला इथे मी घेतलेला आहे ब्रेड स्क्रम. तर ही तयार केलेली पॅटी आपल्याला या बॅटरमध्ये डिप करून घ्यायची आहे या पद्धतीने आणि ब्रेड स्क्रममध्ये घोळून घ्यायची आहे. सगळीकडनं व्यवस्थित ब्रेड स्क्रम त्याला कोट करून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित तळली जाईल. तर तेलसुद्धा मी आधीच तापायला ठेवलेलं आहे. तर बघा, व्यवस्थित असं कोट करून घेतलेलं आहे ब्रेड स्क्रममध्ये. तर आता आपण ही तळून घेऊया.
तर तेल आधी सुरुवातीला चांगलं तापून घ्यायचं आहे, त्यानंतर गॅस आपल्याला मंद करायचा आहे, लो करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही पॅटी छान तांबूस होईपर्यंत आणि वरचं जे कवर आहे ना ते छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित सेट होऊन द्यायची आहे आणि नंतरच तिला हलवायची आहे. आपण त्याला स्लेरीमध्ये म्हणजे बॅटरमध्ये डीप केलं आहे, त्यामुळे अजिबात तुटणार नाही, व्यवस्थित अशी ती तळून तयार होते. पाहू शकता मस्त अशी आपली ही पॅटी तळून तयार झालेली आहे. छान असा रंग आला आहे आणि बाकीच्याही याच पद्धतीने मी सगळ्या बर्गर पॅटी बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी आपली ही बर्गर पॅटी बाहेर जशी मिळते ना तशीच तयार झालेली आहे. पाहू शकता अगदी मस्त झालेली आहे. तर चला आपण बर्गर बनवून घेऊया. आपली पॅटी तर अगदी मस्त तयार झालेलीच आहे आणि बर्गर बनवण्यासाठी कांदा टोमॅटो जो लागतो तोही गोल आकारामध्ये कापून घेतलेला आहे. आणि जसं मगाशी म्हणाले की मला बर्गर बन काही बनवता येत नाही, तर तो मी बाहेरूनच विकत आणलेला आहे, पाहू शकता. आणि हे बर्गर बन जे आहेत ना ते आता आपल्याला तव्यावरती बटर किंवा तूप लावून एका साईडनी भाजून घ्यायचे आहेत. आता लक्षात ठेवा की बर्गर बन जे तुम्ही बाहेरून आणताल त्यावेळेस ते फ्रेश आहेत का नाही ते नक्की पहा, कारण मी जे बर्गर बन आणले होते ते अजिबात फ्रेश नव्हते, त्यामुळे कसे बसे ते मी एका बाजूने भाजून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी बर्गर बन भाजून घेतलेत. आता त्याला आपल्याला काही सॉसेस लावून घ्यायचे आहेत. पिझ्झा पास्ता सॉस असतो रेडीमेड बाजारात जो मिळतो तोच मी इथे घेतलेला आहे आणि त्याबरोबर घेतलेला आहे हे मेयोनीज. तर एका बर्गरच्या भागाला आपल्याला मेयोनीज लावून घ्यायचं आहे आणि एका बर्गरच्या भागाला आपल्याला हा पिझ्झा पास्ता सॉस जो आहे तो लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जो सॉस आवडेल तो तुम्ही याला लावून घेऊ शकता. तर या पद्धतीने आपल्याला सगळीकडनं व्यवस्थित स्प्रेड करून लावून घ्यायचा आहे, पाहू शकता. अगदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला सजवू शकता, म्हणजे बाहेर जसा मिळतो तसा. मी अगदी सोप्या पद्धतीने घरी तुम्ही कसा बनवू शकता ते इथे दाखवलेलं आहे. तर व्यवस्थित असं सगळीकडनं सॉस आणि मेयोनीज मी लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण ज्या कांद्याच्या गोल चकत्या केलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला यावरती ठेवायच्या आहेत. आता कांदा इथे छोटा होता म्हणून मी इथे दोन दोन चकत्या ठेवणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एकच मोठा कांदा जो गोल स्लायसेसमध्ये कट होतो तो ठेवला तरी चालेल. त्यानंतर ठेवलेली आहे आपली तयार केलेली मस्त पॅटी आणि टोमॅटो स्लायसेस. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे चीज स्लाइससुद्धा वापरू शकता, लेटससुद्धा वापरू शकता. यामध्ये तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. तर पहा आपला बर्गर मस्त इथे तयार झालेला आहे. बाहेर जसा मिळतो अगदी सेम तशीच चव याची लागते, अगदी सुंदर लागते. आणि पण हा घरी बनवलेला आहे त्यामुळे एकदम हेल्दी आहे. आणि यात जर तुम्ही चीज घातलं असेल ना तर हा बर्गर तुम्ही ओव्हनमध्ये थोडासा गरमसुद्धा करून घेऊ शकता किंवा तव्यावरती सुद्धा हलकासा गरम करून घेऊ शकता. अगदी मस्त लागतो आणि बाहेरच्या चवीपेक्षाही खूप सुंदर लागतो. तर आपला मस्त असा हा बर्गर इथे तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला हा बर्गर एक कट करून सुद्धा दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा बर्गर आतनं सुद्धा किती छान झालेला आहे. तर कट करून घेऊया. तर तुम्हाला जसं मगाशी म्हणाले की मला बर्गर बन फ्रेश नाही मिळाले तर तुम्ही घेताना मात्र लक्षात ठेवा बर्गर बन फ्रेश आहे की नाही ते नक्की पहा.
तर बघा अगदी व्यवस्थित असा कट झालेला आहे आणि मस्त असा तयार झालेला आहे, पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा अशी ही बर्गर पॅटी घरी बनवा आणि मस्त असा हा बर्गर घरी एन्जॉय करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि हो, त्याचबरोबर आपल्या Hendre's kitchen marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि आनंदी रहा.